नमस्कार. अं, प्रगतशील शेतकरी शरद शेठ बाबळे यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती आपण सनेज कंपनीची प्रोडक्ट त्यांना दिले होते तर त्यांना कसे रिझल्ट आले आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात.
नमस्कार.
अं, सर, तुम्हाला मी जे प्रोडक्ट दिले होते ते तुम्ही कसे वापरले आणि काय रिझल्ट आला हे आपल्याला सांगू शकता?
तुम्ही जे प्रॉडक्ट दिले ते ते मी ड्रिपने पाण्यातून सोडले.
हां. हां, किती दिवशी सोडलं?
साधारण अकराव्या दिवशी सोडले.
हां, मग सोडल्यानंतर आपल्याला बदल काय वाटला?
बदल म्हणजे ग्रेनरी आणि जे झाडांची अं, ब- असं हिरवेगारपणा आणि लांबी फुटवे वगैरे चांगले वाटले.
हां. हां. हां हां तुम्ही अं, कलिंगड शेत कलिंगड ही पीक गेल्या दहा वर्षापासून घेताय मग तुम्हाला कलिंगडाचा अनुभव आहे, तर तुम्ही ह्या टेक्नॉलॉजी बाबतीत काय सांगू शकता?
हो हो नाही, शंभर टक्के चांगले.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
सनेजचे शंभर टक्के सांगणार का सनेजचे तुम्ही प्रॉडक्ट वापरा.
हा, रिपोर्ट चांगले आहे.
एक एकदम एकदम चांगले.
काळोखी वगैरे जबरदस्त आहे सर. म्हणजे बेड आता रेग्युलर बेड
काळोखी ग्रेनरी बघा ना साठ दिवसाचा दोन महिन्याचा प्लॉट आहे.
हा, दोन महिन्याचा आहे.
तुम्हाला तरी हिरवेगारपणा किती.
आता बाकी लोकांची बेड म्हणजे किती आहे ह्याच्या असतात, तुमचा कितीच आहे?
हो हे बघा हे जे दोन्ही बेडचे म- मधलं अंतर आपलं आहे ना साडेसहा फुटाचे आहे.
पाच फुटाच्या पाच फुटाच्या.
आपलं सहा आणि बाकीचे लोक पाच फुटाचं करतात ना म्हणजे एवढा मोठा बेड असून सुद्धा पूर्ण बेड झाकलेले आहेत बरं काळोखी पण एक नंबर आहे म्हणजे प्लॉटला घेऊन समाधान आहे का सर?
हो हो टाकलेले हो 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 शंभर टक्के.
ओके सनेज कंपनीला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.